हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
उजळले भाग्य आता. उजळणं म्हणजे काय असेल बघा, सोने, सोन्याला जर चकाकी दिली नाही तर ते उजळणार आहे का? सुरुवातीला खाणीतून सापडल्या सापडल्या ते उजळलेलं असतं का? त्याच्यावरती खूप साऱ्या प्रक्रिया केल्याच्या नंतर ते सोनं उजळलं जातं. तसंच आपलं जीवन सुद्धा आहे. आपल्याला जर एक दिवस उजळायचं असेल, एक दिवस सोन्यासारखं चमकायचं असेल ना, तर बिपिन रावत सारखं कार्य करावं लागतं, बरोबर ना? जगामध्ये जर काय करायचं असेल, काही चांगलं करायचं असेल ना, तर देशाचा सेवक व्हा. काही चांगलं करायचं असेल तर देशासाठी जी काही सेवा करता येईल ती सेवा करा. काहीच नाही जमलं तर कमीत कमी शिवरायांचे मावळे तरी व्हा. तेवढं तर होऊ शकता ना, का नाही होऊ शकत? शिवरायांच्या जयंतीला जर आम्ही परिस्थिती बघितली तर काय असते, कसे आमचे तरुण मंडळ उजळणार आहे? उजळायचं असेल तर स्वतःला घडवावं लागतं, स्वतःला तितकं घासावं लागतं, तर माणूस आयुष्यामध्ये उजळतो, अन्यथा उजळणार नाही. हा देह मिळालाय, या देहाची चकाकी कशी प्रकट करायची, कसं या देहाला उजळायचं ते आपलं आपण ठरवायचं. हा देह मिळालाय म्हणून असा तसा वाया घालवायचा. ज्या संतांनी आम्हाला जीवनामध्ये मार्गदर्शन केलं, जे संत आमच्या आयुष्यामध्ये आले, जो भगवंत आहे, त्या भगवंतावरती तुमचा आमचा विश्वास पाहिजे. जर ज्या भगवंताचं नामस्मरण करतोय, ज्या भगवंतासाठी आपण झगडतोय, ज्या भगवंताची सेवा करण्यासाठी आजतागायतचं आयुष्य घातलंय, त्या भगवंताच्या चरणावरती थोडाफार तरी आपला विश्वास पाहिजे. संताची ये पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा. हा देह मिळालाय, बरोबर आहे. संत सांगतात की बाबांनो, तुम्हाला जर काही करायचं असेल तर अगोदर संतांच्या चरणावरती विश्वास असणं फार महत्वाचं आहे. पण जर विश्वासच नसेल तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. संसारामध्ये नवऱ्याचा बायकोवरती विश्वास पाहिजे, बरोबर आहे. बायकोचा नवऱ्यावरती विश्वास पाहिजे तर संसार पुढे जातो, अन्यथा संसार पुढे जाणार नाहीच जात. हा नरदेह मिळालाय ना, भाग्याने मिळालाय. भाग्य जर आपण बघितलं तर सांसारिक भाग्य, पारलौकिक भाग्य आणि परमभाग्य असे तीन भाग्याचे प्रकार आहेत. सांसारिक भाग्यामध्ये जर आपण बघितलं, हा नरदेह मिळालाय, पण किती हा नरदेह दुर्लभ आहे.
किती दुर्लभ आहे. ज्ञानोबाराय वर्णन करतात, दुर्लभुरे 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 संसार तुम्ही काणीना, आहार निद्रेसाठी दवडिता माणूसपणा. किती दुर्लभ आहे मनुष्य देह. बरं, मनुष्य देह मिळालाय खरा, पण मिळाल्याच्या नंतर कुणाला डोळे नाहीत, कुणाला कान नाही, कुणाला हात नाही, कुणाला पाय नाही. आपल्याला सगळं दिलंय ना.
दिले इंद्रिय हात पाय का डोळे मुख बोलाया वचन.
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन.
प्रेमे तू जोडसी नारायण, नासे जीव पण भवरोगा.
नारायण
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन. त्याने तू जोडसी नारायण, नासे जीव पण भवरोगा.
दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले करण्यासाठी हात दिलेत कशासाठी? टाळी वाजवण्यासाठी. तोंड दिले कशासाठी? शेजारणीला शिव्या देण्यासाठी. खरं आहे ना? हो का नाही? पोहे टाकळीच्या बाया शिव्याच देत नाही, येतच नाही ना? का येतात नाही? हो का नाही? आता आमचंच पितळ आम्ही कसं उघडं करावं म्हणू नाही का? <laughs> विठ्ठल विठ्ठल. देवाने हे शरीर दिलंय ना, तर ते भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी.
देवे दिला देह भजना गोमाटा, तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
भजना गोमाटा, तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा.
देवे दिला देह भजना गोमाटा, देवे दिला देह भजना गोमाटा, तो या झाला फाटा
देवे दिला देह भजन गोमटा. देवाने आपल्याला हा एवढा सुंदर देह दिलाय. तुकोबाराय फार सुंदर वर्णन करतात. इहलोकीचा हा देह देव इच्छिताती पाहे. याच्याही पुढे जाऊन सांगतात, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा,
मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, नारायणा नामी होऊ जीवन मुक्त, नारायणा नामी होऊ जीवन मुक्त.
मृत्युलोकी व्हावा जन्म, मृत्युलोकी व्हावा जन्म, नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. हा नरदेह मिळाला ना तर याचं सार्थक कसं करायचं हे आपलं आपण ठरवायचं. बघा, तुम्ही शेतामध्ये सगळे लोक जाता, बरोबर आहे. शेतामध्ये गेल्याच्या नंतर कडबा असतो, कडबा माहिती आहे ना इकडच्या लोकांना. कडब्याच्या पेंड्या जर आपण जाळायच्या ठरवल्या तर किती काड्या लागतील? एक जरी काडी असेल तरी सगळा कडबा जळून खाक होईल. याचं वर्णन हरिपाठामध्ये आले. तृण अग्नी मेळे समरस झाले, तृण अग्नी मेळे समरस झाले.
तृण
तृण अग्नी मेळे समरस झाले. तृण अग्नी मेळे समरस झाले. तैसे नाम केले, तैसे नाम केले, तैसे नाम केले जपता हरी, तैसे नाम केले जपता हरी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी
तृण अग्नी मेळे समरस झाले. तैसे नाम केले, तैसे नाम केले, तैसे नाम केले, तैसे नाम केले, तैसे नाम केले जपता हरी, तैसे नाम केले जपता हरी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. महाराज म्हणतात जसं तृण म्हणजे गवत आणि लक्षावधी गवताच्या पेंड्या जाळण्यासाठी फक्त एक काडी पुरेशी आहे. तर मला सांगा, भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी फक्त एक मंत्र आहे, एक. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. याच्याही पुढे जाऊन सांगतात हरी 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 तुम्ही म्हणा रे सकळ, हरी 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 तुम्ही रे सकळ, तेणे माया जाळ तुटातील, तेणे माया जाळ तुटातील, तेने माया जाळ तुटतील, तेणे माया जाळ तुटतील.
आणि कर
हरी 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 तुम्ही म्हणा रे सकळ, हरी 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 तुम्ही म्हणा रे सकळ. सतत आणि सतत आणि सतत भगवंताचं नामस्मरण करा, कारण हे जे मुख दिले ते भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी दिले. हात जे दिले आहेत ते टाळी वाजवण्यासाठी दिले.
टाळी वाजवावी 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 गुढी उभारावी. टाळी वाजवावी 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 गुढी उभारावी.
वाजवावी.
कमलाची पेट
कमलाची पेट
मिळाले चतुष्ट वारकरी,
मिळाले चतुष्ट
मिळाले चतुष्ट वारकरी.
मिळाले चतुष्ट
टाळी वाजवावी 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 गुढी उभारावी. टाळी वाजवावी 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 गुढी उभारावी.
टाळी वाजवावी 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 गुढी उभारावी.
टाळी वाजवावी, गुढी उभा राहावी. हात दिले टाळी वाजवण्यासाठी, तोंड दिले भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी. इतकं भगवंताचं नामस्मरण करा, इतकं करा, इतकं करा ना, कारण चराचरामध्ये माझा भगवंत आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. तुम्ही म्हणाल ताई याच्यासाठी तुम्ही आम्हाला एक दाखला देऊन जा, बरोबर ना? कारण प्रत्येक प्रमाणाला एक उदाहरण आहे, पण तेवढे प्रमाण आणि तेवढे उदाहरणं घ्यायचे म्हणलं तर सकाळ व्हायची आपल्याला. म्हणून थोडक्यात एका संस्थेमध्ये 50 मुलं आणि 50 मुलांना आता गावाकडे जायचे, उन्हाळ्याचे दिवस आहेत. त्यांच्या संस्थेमध्ये एक आंब्याचं झाड आहे. त्या आंब्याच्या झाडाला खूप सारे आंबे आलेले आहेत. वर्गामध्ये 50 विद्यार्थी आहेत. आता विद्यार्थ्यांना घरी सोडायचंय. सगळे विद्यार्थी टॉपचे स्टुडंट आहेत, फक्त एक विद्यार्थी ढ आहे. जो पाठीमागं बसतोय तो कसलाच अभ्यास करत नाही, कधी पुस्तकाचा त्याचा लांब लांबपर्यंत संबंध नाही, केस वाढलेले, नख वाढलेले, त्याच्यामुळे गुरुजींनी त्याला ढ म्हणून ठरवून टाकलेलं. मग गुरुजींनी उन्हाळ्याच्या सुट्ट्यात जाणार आहेत विद्यार्थी म्हणून काय केलं, झाडाचे आंबे तोडले आणि प्रत्येकाला एक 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 आंबा दिला. आणि आंबा दिल्याच्या नंतर गुरुजींनी सांगितलं, बाळांनो हा आंबा तुम्ही अशा ठिकाणी खायचा जाऊन की ज्या ठिकाणी तुम्हाला कोणीच बघणार नाही. बरोबर आहे. मग सगळ्यांना आंबे दिले, त्या मुलाला सुद्धा आंबा दिला. सगळे गावाकडे गेले. गावाकडे गेल्याच्या नंतर प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या पद्धतीने आंबा खाल्ला. प्रत्येक जण 15-20 दिवसांनी सुट्ट्या संपल्या आणि परत संस्थेमध्ये सगळे विद्यार्थी दाखल झाले. आल्याच्या नंतर गुरुजींनी सगळ्यांची परीक्षा घ्यायची चालू केली. गुरुजी म्हटले, पहिल्या विद्यार्थ्याला बोलवलं, म्हटले का रे मी तुला जाताना एक आंबा दिला होता, तो आंबा तू अशा ठिकाणी जाऊन खायचा होता जिथं तुला कोणीही पाहणार नाही. तो मुलगा म्हटला, गुरुजी खरं सांगू का, मी पाठीमागच्या घरामध्ये जाऊन अंधाऱ्या खोलीमध्ये जाऊन आंबा खाल्ला, तिथं मला कोणीही बघितलं नाही. दुसऱ्याला बोलवलं, दुसरा म्हटला, गुरुजी मी पांघरुणामध्ये जाऊन आंबा खाल्ला, तिथं मला कोणीही बघितलं. असे 49 विद्यार्थ्यांनी आपली आपली उत्तरं दिली. जो ढ विद्यार्थी होता त्याला गुरुजींनी बोलवलं. बोलवल्याच्या नंतर गुरुजींनी बघितलं त्या मुलाच्या हातामध्ये आंबा तसाच होता. गुरुजी म्हटले, का रे सगळ्यांनी आंबे आपापल्या पद्धतीने खाल्ले, तू आंबा का नाही खाल्ला? त्यावेळेला तो म्हटला, गुरुजी खरं सांगू का, मी अंधाऱ्या खोलीमध्ये गेलो, मला भगवंत देव बघत होता. मी पांघरुणामध्ये जाऊन आंबा खायचा प्रयत्न केला, तिथं सुद्धा मला देव बघत होता. मी स्लॅबवरती जाऊन आंबा खायचा प्रयत्न केला, पण तिथं सुद्धा मला देव बघत होता. गुरुजींनी त्या सगळ्या वर्गामध्ये एकच गोष्ट सांगितली, म्हटले अख्खे 49 जण नापास आहेत, फक्त एक विद्यार्थी पास आहे. विठ्ठल विठ्ठल. नुसता अभ्यास करण्याला उपयोग नाही दादा, डोक्याने चाललं पाहिजे. बरोबर आहे. कोरोनाच्या काळामध्ये तर एवढे लेकरं बिघडले, एवढे बिघडले, तुम्ही म्हणाल कसं काय बिघडले? पहिलीच्या आणि बालवाडीतल्या लेकरांच्या हातात मोबाईल आले. आता जर बघितलं तर किती लेकरांच्या हातात मोबाईल आहे. शूटिंग करायची गरज नाही खरंच. मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांकडे मोबाईल आहेत.
परिणाम होतोय, आईवडिलांची चूक आहे. मुलाला मोबाईल लागतो किती? फक्त 1 तास. लेक्चर किती असतं? फक्त 1 तासाचं लेक्चर असतं. आई वडील मोबाईल किती वेळ देतात? अख्खा दिवस मोबाईल त्यांच्याकडे असतो. तुम्ही बघायला नको, बघायला पाहिजे, पण आई वडील बघत नाही. अभ्यास करतोय, अभ्यास करतोय, असला कसला अभ्यास? अभ्यासाच्या नावाखाली तो पबजी खेळतोय, ते तुम्हाला कळत नाही. खरं आहे ना पोरांनो? आता तुम्ही लागल्या काय शिकवायला आमच्या पप्पांना? खरं ना? पण रियालिटी ही. अभ्यासाच्या नावाखाली मुलं काय करतात हे एकदा नक्की बघा. कारण कोरोना आला, कोरोना दिसतोय का? दिसतोय का तुम्हाला? झाल्यावर कळन म्हणा, म्हणजे मला हो, तुम्हाला नाही. विठ्ठल विठ्ठल. वाईट म्हणजे खरंच वाईट वाटण्यासारखी परिस्थिती आहे ही कोरोनामुळे. एकतर लेकरांच्या शाळा बंद पडल्या, जे काही शाळेमध्ये प्रार्थना होत होत्या त्या प्रार्थना विसरून गेले. मला तर वाटतं जनगण मन सुद्धा विसरून गेले असतील. भारत माझा देश आहे का कोणता देश आहे माझा तेच ह्यांना कळना गेलंय. संविधान तर काय, आता भारत माझा देश विसरायला लागले, जनगण विसरायला लागलेत, म्हणजे संविधान तर किती लांबची गोष्ट आहे, बरोबर आहे ना? माणसं या मोबाईलमुळे इतकी वेडी झाली, इतकी वेडी झाली ना की माणसात माणूस राहिला नाही, राहिला नाही माणसात माणूस. तुम्ही म्हणाल कसं काय राहिला नाही? बघा, एक जण ऑफिसमधून घरी यायला लागलं आणि ऑफिसमधून येत असताना पबजी खेळत येत होतं ते, बरोबर आहे? पबजी खेळत यायला लागलं, बिल्डिंगमध्ये शिरलं, बिल्डिंगमध्ये शिरलं पण त्याच्या घरात नाही शिरलं, दुसऱ्याच्या घरात शिरलं. आणि त्याच्या घरातली म्हणजे ज्याच्या घरात शिरलं त्या घरातली बी बाई टीव्हीत गुंतली होती. टीव्ही मालिकांचा लय फॅड आले आता सध्या. टीव्हीच्या पुढं आम्हाला कुणी दिसत? Big boss. Vitthal Vitthal. मग ती पण मोबाईलमध्ये गुंतली होती, ती टीव्हीमध्ये गुंतली होती. हा जो माणूस होता तो दुसऱ्याच घरचा होता, पण हा हिच्या घरामध्ये शिरला. आणि परत थोड्या वेळाने तिचा ओरिजिनल पती आला. ओरिजिनल पती बी पबजी खेळतच आलेला होता, तो ह्यांच्या घरात शिरला. तो म्हणला सॉरी, मी दुसऱ्याच्या घरात आलोय. कळलं का? कळलं नसेल तर सकाळी ट्यूब पेटल. विठ्ठल विठ्ठल. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, मोबाईल अवश्य द्या, ती काळाची गरज आहे, कारण आपण सगळे 21व्या शतकामध्ये जगतोय. पण 21व्या शतकामध्ये जगत असताना सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. तुमची मुलं काय करतात हे तुम्ही बघितलं पाहिजे, कारण सध्याच्या घडीला संस्कार करणं फार महत्त्वाचं आहे. आणि जर आईवडिलांनीच मुलांवरती संस्कार केले नाही तर मुलांना दोष देण्यात अर्थ नाही. आणि जर मुलांवरती संस्कार होत नसतील तर भाग्य कसं उजळणार आहे? बरोबर आहे. प्रत्येक जण भाग्याची वेगळी वेगळी व्याख्या करतोय. एखाद्याला चांगली बायको मिळणं सुद्धा नशीब आहे ना, भाग्य आहे ना. भाग्य नशिबातच नसले तर बायको तरी मिळणार आहे का? सध्याच्या घडीला तर बायको सुद्धा मिळणं चांगली नाही वाईट नाही, मिळणंच कठीण आहे. आणि ज्यांचे लग्न झाले नाही ना त्यांनी पाव किलो गांजा घेऊन ठेवा, एक लुंगी घेऊन ठेवा आणि आपलं चालायला लागा. आता काय करता, पोरीच भेटनात. विठ्ठल विठ्ठल.
ठडाय ठडाय ठडाय
फार अवघड झालंय ही सगळी, म्हणजे परिस्थिती खूपच अवघड आहे. जर मुलांना उजळवायचं असेल ना तर मुलांवरती संस्कार करणं फार गरजेचं आहे. आणि मुलांवरती जर संस्कार करायला आईवडील कमी पडतायत, मुलांना दोष देण्यात अर्थ नाही. जर भाग्य आपलं उजळायचं असेल, मुलं चांगली जन्माला घालायची असेल, कारण मुलं जर चांगली जन्माला यावी असं वाटत असेल ते सुद्धा आईवडिलांचं भाग्य आहे. मुलं चांगली जन्माला येणं, कीर्तनकार मुलं त्यांच्या पोटाला जन्माला येणं, गायनाचार्य मुलं त्यांच्या पोटाला जन्माला येणं, मृदंगाचार्य मुलं त्यांच्या पोटाला येणं हे सुद्धा भाग्य आहे. तुकोबाराय म्हणतात, निकटवास बरा संतापाई, निकटवास बरा,
संतापाई निकटवास
भाग्य तरी नोहे धना पुत्र दारा,
भाग्य तरी
भाग्य तरी
पुत्र दारा,
निकटवास बरा संतापाई निकटवास
संत पायी निकटवास बरा, संत पायी निकटवास बरा.
बाळ चांगलं निघणं तुकोबाराय याला भाग्य म्हणत नाहीत. तुकोबाराय भाग्य कशाला म्हणतात तर भगवंतानं मला आपल्याला जवळ घेणं याला भाग्य म्हणतात. तेव्हा तुकोबाराय सांगतात माझं भाग्य कशामुळे उजळलं? अभंगाचं पहिलं चरण.
उजळले भाग्याता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्याता, उजळले भाग्याता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शन संत दर्शन
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला.
उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली.
उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता.
उजळले भाग्य आता.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.